प्रपंच कसा आहे? आता महिला मंडळ तुमचं उत्तर अपेक्षित आहे आणि तुम्ही जर बोललात तर परमात्मा ऐकतोय, त्यामुळं खरं बोललं. तसंही महिला मंडळ तुम्ही कधी खोटं बोलत? मी तर पुढं काही बोललोही नाही. आणि श्रावण महिन्यात तर खोटं बोलतच. मी पुढं काही बोललो आणि आपल्या पोटात काही राहत
नाही.
जरी पोटात काही राहत नसेल तर एक गोष्ट लक्षात घ्या महाराज, त्याच मातृत्वानं 9 महिने 9 दिवस आपल्याला पोटात ठेवलं आहे म्हणून आपण हे जग पाहू शकलोय. सगळ्यात मोठी वास्तवता लक्षात घ्या महाराज. मग खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आता प्रपंच दुःख मूळ महिला मंडळ, प्रपंच दुःख मूळ ज्यांना वाटतं आहे एकदा जोरदार टाळी वाजवा. पुरुष मंडळी शांत, फक्त महिला मंडळ लई त्रासल्यात तुम्ही. पुरुष लॉक किया जाय. पुरुष मंडळी आता ते सध्या बिग बॉस चालू आहे त्याच्यामुळे हे शब्द नवीन आलेत, पण बिग बॉसचे गणित एक लक्षात घ्या महाराज. आता विषय निघाला म्हणून एक वाक्य सांगतो. बिग बॉस चांगलं वाईट हा प्रश्न बाजूला टाका, पण इथं बसलेल्या सगळ्या तरुण मित्रांनो एक वाक्य सांगून जातो. आयुष्यात कधीतरी आत्महत्येचा विचार जर मनात आला तर एकदा फक्त त्यात ते गुलिगत सूरज म्हणून पोरगं आहे तेवढा आठवा. आणि खऱ्या अर्थानं कोरोनाच्या काळामध्ये स्वतः संपल्याची जाणीव झालेली तो डीपी दादा म्हणून एक आहे ना, तो डीपी दादा आठवून पहा. अरे जो खऱ्या अर्थानं वडील मेले तेव्हा गोट्या खेळत होता, लोकांनी येऊन सांगितलं तुझे वडील मेले, गोट्या खिशात घातल्यानं घरी गेलाय, बापाचं शेवटचं तोंड पाहिलं, कळत नव्हतं नेमकं काय चाललंय. अरे खऱ्या अर्थानं आईच्या उपचाराला पैसे मिळाले नाहीत, सगळ्यांकडे पैसे मागितले पण कुणी दिले नाही, खोकून खोकून आई समोर गेली पण काही करू शकला नाही. अरे फक्त गणपती बसवायचा म्हणून 3 दिवस कामाला गेला, कष्ट काबाड कष्ट केले, गणपती बाप्पापुरते पैसे जमा केले, पण गावातले याच्यासोबत येड्यासोबत कुणी राहायचं म्हणून गणपती बसवायला कुणी आलं नाही. एकट्यानं गणपती बसवला, पण त्याच गणपती बाप्पाचा आज आशीर्वाद पहा, तिसरा आठवडा पहिल्याच नंबरवर चालला आहे. लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं जेव्हा जेव्हा जीवन संपल्याची जाणीव होईल ना तेव्हा एकदा खऱ्या अर्थानं या सीजनचा बिग बॉस आठवून पहा. कारण ही कालची पोरं आता त्यात बाकीचे सगळे ताऊन आहेत, भांडताना सगळे पाहिले पण झाडून घेताना कोणाला पाहिलं? देवाच्या चरणाजवळ जो बसला त्याला देव कधी मिळत नाही, देवाच्या पायाजवळ जो बसला देव त्याला कुशीत घेतल्याशिवाय राहत नाही. या मातीनं ज्या धरणी माईनं खऱ्या अर्थानं आपल्याला घडवलं तिची सेवा करताना तो दिसला. दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनचा TRP वाढत गेला. शेवटी परमात्म्याच्या सत्तेसमोर काही चालत आणि तो एकच गोष्ट त्यात सांगत राहिला, मी देवाला प्रचंड मानतो. आणि देवाला मानलं, कुणाला स्वप्नात तरी वाटलं होतं का हे टिकटॉकला दिसणारं पहिलं टिकटॉक होतं, त्या टिकटॉकच्या काळात तो दिसायचा गुलीगत टिंगुळ बुक्का, लोक म्हणजे कुठून आणलं हे येडं.
ते बघून बघून आपल्या पोरांनी चालू केलं. आणि आता सगळ्या तरुण पोरांना हात जोडून आणि माझ्या बहिणीने तुम्हाला हात जोडून सांगतो, 15 दिवसापूर्वीचा विषय, आता सध्या आणखी एक फॅड आले आपल्याकडं, हळद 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 आलंय ना. कारण याच वर्षी एक स्कॉर्पिओ गेली महाराज इकडं, 12-13 जण स्कॉर्पिओ खाली गेली स्कॉर्पिओ. आपण त्या दिवशी त्याच रोडला होतो. हळदीचं फॅड एवढं आलंय, आमच्या मुली बेधुंद होऊन नाचतायत. पण हात जोडून माझ्या बहिणींनो, भावाच्या नात्यानं तुम्हाला एक विनंती करून जातो, तुम्ही नाचताना फक्त तुमचे पाहुणे तुमच्या घरातले नसतात, तर आजूबाजूला आता सगळीकडून सगळीकडचे लोंढे आपल्या भागात आलेत. कारण आज औद्योगिकरणामध्ये आपण फार वेगानं पुढे गेलोय. आणि हीच बाहेरची लोकं मोबाईलवरती जेव्हा व्हिडिओ शूटिंग काढतात, नंतर आज एडिटिंग एवढं पुढे गेलं आहे, त्याच्या नको तेवढ्या एडिटिंग होतात. आणि शेवटी आत्ता खऱ्या अर्थानं चाकणच्या परिसरातला एक मुलगी नाचत होती, व्हिडिओ शूटिंग काढली गेली आणि नंतर एका विवस्त्र मुलीला खऱ्या अर्थानं त्याचा चेहरा लावला गेला आणि तो व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. शेवटी त्या मुलीनं आत्महत्या केली. आज त्या रीलच्या नादामध्ये इतक्या खालच्या पातळीला व्हिडिओ बनवले जातात फक्त लाईकसाठी. अरे तुम्हाला लाईक करावं तर देवानं करावं, माणसं लाईक करणारे कोणीच नाही. आयुष्यात कर्तृत्व असं करा, कर्तृत्व असं करा. खऱ्या अर्थानं स्टेटस म्हणजे नेमकं काय? कुणाच्या तरी मोबाईलला चिटकून राहणं म्हणजे स्टेटस नाही. आपल्या आईबापांनी आपल्याला पाहिलं आणि चार लोकांनी जवळ येऊन म्हटलं, अरे धन्य है उस माँ की कोख जिसने ऐसा बेटा पैदा किया. आणि त्यावेळेस आईबापाच्या डोळ्यात अश्रू येणं, आनंद अश्रू येणं हे खरं स्टेटस आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर तुकोबारा न्यायला परमात्म्यानं पुष्पक विमानात यावं हे खरं स्टेटस आहे. आणि जर पाहिला गेलं तर एवढे त्रास सहन केले तरीही खऱ्या अर्थानं एका गडावरून निघाले पण दुसऱ्या गडालाही परमात्म्याचं रूप दिलं. भगवान गड खऱ्या अर्थानं घडला. आजही हजारो वर्ष गेले, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत भगवान बाबांची कीर्ती आणि भगवान गड आसमंती फडकतो आहे. खऱ्या अर्थानं तिथं जाऊन आल्यानंतर एवढं दर्शन घेतल्यानंतर एकच करावं, कारण ह्या स्टेटसच्या नादामध्ये महाराज इतकी किळसवाणी विकृत खऱ्या अर्थानं गोष्टी त्या इंस्टाग्रामला आणि त्या फेसबुकला चालू आहेत की स्टेटस पाहावं तर अपुऱ्या कपड्यांमध्ये. आपली ही संस्कृती आहे. अत्याचार होतात म्हणून ओरडण्याच्या अगोदर अत्याचार का होणार नाहीत? आता काही जण म्हणतात डोळे बदला. सध्याच्या आमच्या मॉडर्न मुलींनी नवीन शब्द आणलाय, डोळे बदला. डोळे बदलण्या अगोदर आपण जर खऱ्या अर्थानं कपडे बदलण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थाने डोळेसुद्धा बदलले जातील. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि हात जोडून तुम्हाला सांगतो, आणि याला जबाबदार आताची वयस्कर पिढीसुद्धा आहे. याचं कारण आहे, एक काळ होता घरातली आजी, आता इथं जेवढ्या आजीबाई आहेत ना, किंवा खऱ्या अर्थाने इथं जेवढ्या ताई आहेत, तुम्ही लहान होतात ना, तुम्ही सकाळ खऱ्या अर्थानं संध्याकाळचे 6 वाजले की आई किंवा आजी तुम्हाला जवळ घ्यायची, ज्ञानेश्वरी शिकवायची, बरोबर ना? दिवाबत्ती करताना वात तुमच्या हातात असायची तर माचीस आजीच्या हातात असायचं. पण आता संध्याकाळी 7 वाजले की नात आणि आजी रिमोटवरून भांडती.
कोणती पिढी निर्माण करणार आहोत? आणि स्टेटसच्या नादामध्ये खऱ्या अर्थानं आयुष्याची माती करू नका. सध्या इतकं विविध स्वरूप आलं आहे. अहो, लग्न न झालेल्या मुलींचं सोडून द्या. कधी कधी आता खऱ्या अर्थानं तुमच्याही मनात प्रश्न येईल, महाराज व्यासपीठावर बोलतायत, पण महाराज आज परमात्मा साक्षीला आहे, माझ्या गेल्या 8 वर्षाच्या प्रवासात परत तारीख मिळावी म्हणून कोणत्या गावात गेलो नाही आणि मरेपर्यंत परत तारीख मिळावी म्हणून कोणत्या गावात जाणार नाही. पण आज वास्तवावर जो बोललो नाही, अजून अर्ध्या तासानंतर माझं ठरलेलं मानधन घेऊन मी इथून जाणार आहे. खऱ्या अर्थानं उद्या तुमच्या कुटुंबावर वेळ आली, माझ्यापर्यंत त्याची झळ कधीच बसणार नाही. पण आज जी लोकं तुमच्यासोबत आहेत, उद्या हसायला सुद्धा तीच लोकं असतील. हे जीवनातलं वास्तव कधी विसरू नका. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आज कुटुंबांची होणारी अवहेलना ही शब्दांमध्ये व्यक्त होत नाही, कारण मुलांनी खऱ्या अर्थानं सध्या पाहिलं जर गेलं तर इतकी वाईट अवस्था आली. या प्रेमाच्या उन्मादामध्ये आयुष्याची माती आमची पोरं करू लागली. मुलांना 4 रोगानं ग्रासलंय महाराज. आज अवस्था अशी आहे. मूळ मुद्द्याला पहिल्यांदा खऱ्या अर्थानं पूर्णत्वाला नेऊन पुढे सरकतो. बिग बॉसवरून विषय चालू होता, एक वाक्य सांगून जातो, कारण आमची टीका कशावर? बिग बॉसमध्ये हे कोण गेलं आणि ते कोण गेलं. आयुष्यात कधी कोणावर टीका करू नका. आम्हाला संतांनी एकच वाक्य सांगितलं, टीका करण्यापेक्षा टीकाकरण करून घ्या. आपली खऱ्या अर्थानं जर आयुष्यात जर आपल्याला चांगलं पाहता आलं, त्यातून जे चांगलं आहे ते मिळवा. हात जोडून तुम्हाला सांगतो, आत्महत्येसारखे मार्ग निवडू नका, कारण सध्या तरुणाई आत्महत्येच्या मार्गाने जाते. साधं एका घरातलं पोरगं होतं ज्याला राहायला घर नव्हतं, गावानं घर बांधून दिलं तेव्हा ते पोरगं त्या घरात राहिलं. आणि आता 5 बहिणी आहेत, रक्षाबंधन 2 दिवसावर आलं आहे. एकच वाक्य मला त्याचं प्रचंड भावलं की खऱ्या अर्थानं माझ्या 5 बहिणी माझ्या हाताला राखी बांधत होत्या, पण मी राखी बांधताना माझ्या अंतःकरणात एकच प्रश्न होता, माझ्या ताईनं राखी बांधली, तिच्या हातात काय देऊ? पण बहिणींनी मात्र, बहीण का गरजेची महाराज, बहिणीनं एकच वाक्य सांगितलं, अरे सुरजा काही देऊ नको, फक्त तुझ्या आयुष्यात तू मोठा हो, म्हणून बहीण असते. पण तीच बहीण रक्षाबंधनच्या निमित्तानं सगळ्या भावांना सांगून जातो, वडील गेले आणि आई गेले का खऱ्या अर्थानं त्याच भावांना ती बहीण जर जड होत असेल तर खऱ्या अर्थानं हे पाप आम्ही कुठं फेडणार आहोत याचाही विचार करा. आणि माझ्या बहिणीने तुम्हाला एक वाक्य सांगून जातो, रक्षाबंधनला भावाला ओवाळताना तुम्ही सांगता, सण आहे आज वर्षाचा, आहे रक्षाबंधनाचा, नेत्रांच्या निरंजनानं भावास ओळण्याचा, तसा कृष्ण आहे द्रौपदीस, तसा लाभलासी तू मला, ओवाळते भाऊराया, औक्ष माझे लाभो तुला. कारण भाऊ म्हणजे शक्ती आहे तर बहीण म्हणजे भक्ती आहे, भाऊ म्हणजे कर्तृत्व आहे तर बहीण म्हणजे मातृत्व आहे. मराठवाड्यामध्ये जर 10 वर्षापूर्वी आलं ती 3.5 लाख रुपये एकर जमीन होती, आता 30 लाख रुपये देऊन सुद्धा जमीन नाही. म्हणून काही बहिणी, सगळ्याच म्हणत, पण काही बहिणी आज जर भावाकडं 500चा स्टॅम्प घेऊन जर भावाकडं हक्क मागायला येत असेल तर माझ्या बहिणी तुम्हालाही स्वर्गात काही नरकात जागा परमात्मा देईल का, याचाही विचार मात्र या निमित्तानं नक्की करा, नक्की करा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.